नमस्कार मंडळी, तर लास्ट ब्लॉग मध्ये तुम्ही पाहिलं असेल गणपतीसाठी घराच्या साफसफाईला सुरुवात झाली होती. नंतर नाश्त्याला मोठ्या देवीची मिसळ खाऊन आम्ही घरी येऊन पुन्हा एकदा साफसफाईला केली सुरुवात. चला तर नवीन ब्लॉगची सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. सो बघा, सामान काढायची तयारी झाली, फटाफट चालली एकदम तयारी. नाश्ता केला, माधुरीला बूस्ट मिळाला एकदम.
हे बघ, आपल्याकडे हँगर पण आहे, मला कबर्ड बनवायचं आता.
येस, कबड बनवायचं आम्हाला, बेड बनवायचं आहे. सो सगळं सामान हे आता बाजूला काढतो आम्ही पॅक करून. सो साफसफाई करता येईल फटाफट हळूहळू.
हे बघ काय,
अल्बम लग्नाचा दे कोपऱ्यात ठेवून. <laughs> बघा, सगळं सामान काढलेलं आहे. आता रूम एकदम खाली झाले, साफसफाईला एकदम इझी पडेल म्हणून पूर्ण सामान. आणि इकडचं पण सामान काढलेलं आहे. सो आता साफसफाईवाले येत आहेत. ॲक्च्युली त्यांना भरपूरच लेट होणार आहे, दीड वाजता येणार आहे. सो आता बघू फटाफट किती वेळात करता येते. आणि फायनली दुपारी दोन वाजता क्लिनिंगवाली मंडळी आली आणि त्यांची क्लिनिंग सुरू झाली. पाऊस भरपूर आहे आज ना, खूप पाऊस आहे.
खूप पाऊस आहे आज.
आणि माधुरीने चहा आणलाय त्यांच्यासाठी. आता चहा बरोबर सगळ्यांसाठी काहीतरी खायला हवं म्हणून मी गेलो खाली. तोपर्यंत इकडे बघा मंडळाच्या मुलांची डेकोरेशनची तयारी चालू होती. मी घेतले समोसे आणि फायनली घरी आलो. आणि क्लिनिंग करता करता वाजले संध्याकाळचे साडेसहा. आता घर बघा कसं चकचकीत झालंय.
A few moments later.
रूमची क्लिनिंग तर झालेली आहे, पण आता हे सगळं सामान परत आम्हाला ठेवायचं आहे.
तर भरपूर सारं सामान फेकून पण द्यावं लागणार आहे मला वाटतं, जे जुनं वगैरे झालं.
हे बघा, हे सगळं एवढं सामान आहे. रात्रीचे साडेनऊ वाजलेत आणि आता आम्हाला ठेवायचं आहे. कसं वाटतंय माधुरी?
मस्त क्लीन केलंय, मस्त क्लीन केलंय म्हणलं.
हम्म हम्म सगळं सेटअप करायचं आता फटाफट, कारण झोपायचं पण आहे. तर मंडळी बघू शकता, साफसफाई करायला जेवढा वेळ नाही लागला ना, तर मला वाटतं अरेंज करायला वेळ जातो. तुमच्या बाबतीतून असं घडत असेल तर नक्की कॉमेंट करून सांगा. आम्हाला वाटतं साफसफाई करून गेलेत सर, आम्हाला काही काम नाही. ॲक्च्युली भरपूर सारं काम आहे. म्हणजे सामान काढल्यापासून साफसफाई झाल्यानंतर ते परत लावायचं म्हणजे भरपूर मोठा टास्क आहे. सो एवढी सगळी कामं करता करता आम्हाला लागली प्रचंड भूक. थोडी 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 कामं चालूच आहेत,
पण जेवायचं पण आहे, म्हणून जेवण पण बनवूया.
जेवायचं पण आहे
आणि उद्या ऑफिसला पण जायचंय.
येस, भरपूरच हेक्टिक डे गेलाय काल आणि आज भरपूरच ना.
मला तर झोप यायला लागली जेवण बनवता बनवताच.
झोप यायला. <laughs> काय बनवते आता?
पुलाव सगळ्यात सोपं
पुलाव एका टोपात टाकायचा, डायरेक्ट खायचा काय, मस्त शॉर्ट अँड सिम्पल.
खायचं, सिम्पल.
तर फायनली मंडळी गरमागरम पुलाव बनल्यानंतर आम्ही मस्त जेवलो आणि हा ब्लॉग इथे संपूया मंडळी. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया लवकरच.